संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला गेला. अडीच कोटी रुपयाची सुपारी घेतली होती. दोन व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. याचबरोबर या हत्याकांडामागे एक बडा नेता असल्याचा देखील दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाहिले जात आहे. आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील गरजवंत मराठ्यांच्या गळ्यातील ते एक ताईतच बनलेले आहे. अशातच आता मनोज जरांगे पाटील यांना संपवण्यासाठी त्यांच्या हत्येचा कट रचला गेल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या धक्कादायक घटनामुळे आता गरजवंत मराठ्यातून या हत्याकांडाविरोधात आवाज देखील उठवला जात असून त्यांच्या विरोधातला रोष देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी असलेले गंगाधर नाना काळकुटे यांच्या तक्रारीवरून जालना पोलीस स्टेशन अंतर्गत तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. ती तक्रार नोंदवल्यानंतर जालना पोलीस स्टेशनने चे अधिकारी असलेल्यांनी बीड जिल्ह्यामधील दोन व्यक्तींना ताब्यात घेतलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्या दोन व्यक्तींची सध्या सखोल चौकशी देखील केली जात असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांना कशा पद्धतीने संपवायचं हा जो कट आहे तो गेल्या अनेक दिवसापासून शिजत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. यातील एक व्यक्ती जर पाहिला तर मनोज जरांगे पाटील यांच्या जवळच्या सहकारी असल्याचं देखील सांगितलं जात आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातले अनेक जिल्ह्यामध्ये दौरे होत आहेत. ह्या दौऱ्यादरम्यानच मनोज जरांगे पाटील यांच्या जवळ असणारे सहकारी फोडायचे, सहकारी फोडून त्या ठिकाणी आपण जायचं आणि त्यानंतरचा हा कट रचायचा असं देखील या कटामध्ये सर्व काही शिजलं असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु आता जर हा रचलेला कट कुणी रचलेला आहे हे समोर आले असल्यामुळे आता पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून ह्या दोन व्यक्तींची कसून चौकशी देखील केली जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर ह्या हत्याकांडासाठी एका बड्या नेत्यांचे देखील पाठबळ असल्याचं समोर येत आहे. हा बडा नेता कोण आहे तर जर पाहिलं तर सगळ्यांचा रोष जो आहे तो परळीच्या दिशेने जात असल्यामुळे परळीतीलच हा बडा नेता असल्याची चर्चा देखील होत आहे. परंतु अद्याप हा बडा नेता कोण आहे हे स्पष्ट झालं नसल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्याकांडाचा जो कट रचला गेलेला आहे तो कट ज्यांनी रचलेला आहे त्यांना खूप मोठ्या प्रमाणात महागात पडणार असल्याचं देखील आता वातावरण सध्या बीडसह जालना जिल्ह्यामध्ये निर्माण झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांनी देखील थेट जालना जिल्ह्यातील एसपींना फोन करून सखोल चौकशी करण्याचे देखील आदेश दिलेले असल्याचं देखील माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जे आहेत ते सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेऊन आपल्या हत्येचा कट कुणी रचलेला आहे, कशा पद्धतीने हा कट रचलेला आहे, या कटामागं कुठला बडा नेता आहे हे देखील आता सांगणार असल्याचं त्यांनी काल एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलेलं आहे. माझ्या नादी लागू नका, खूप मोठ खूप महागात पडेल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
जो कोणी बडा नेता आहे त्याच्या रेकॉर्डिंग तपासल्या जाणार असून त्या नेत्याचं नाव देखील मी लवकरच जाहीर करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता जालना आणि बीड जिल्ह्यामध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांना संपवण्याचा कट रचला आहे त्यांच्या विरोधातले आता तीव्र पडसाद निर्माण होत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट कुणी रचलेला आहे या विषयाची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.